नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जातीवादी पक्षांचे सरकार उलटवून टाकत महाविकास आघाडीची राज्यात सत्ता आणणार आमदार शशिकांत शिंदे. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कोरेगावात नागरी सत्कार. पुरोगामी विचारांवर चालणाऱ्या महाराष्ट्रात जातीवादी पक्षांनी चुकीच्या मार्गाने सरकार आणले आहे. सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने खासदार शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांविरोधात लढाई सुरू केली आहे. त्याचा प्रारंभ आज या कोरेगाव नगरीतून करत आहे. 2029 साली राज्यात निश्चितच जातीयवादी सरकार घालून महाविकास आघाडीचे सरकार येईल, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या वतीने प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार शशिकांत शिंदे यांचा सोमवारी दुपारी 3:30 वाजता शिवरत्न मंगल कार्यालयात माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर आणि माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना आमदार शिंदे बोलत होते. व्यासपीठावर पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख यशवंत घाडगे, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस मनोहर बर्गे, अजितराव पाटील चिखलीकर यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. खासदार शरद पवार यांनी आपल्याला घडवले आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने ताकद दिली आहे. राज्यात जातीयवादी शक्तींनी डोके वर काढले असून लोकसभा निवडणुकीतील निकाल पाहून त्यांनी गैरमार्गाने विधानसभा निवडणूक जिंकत सत्ता आणली आहे. सत्ताधाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन तुकडे केले असून शिवसेना देखील फोडली आहे. पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांना सोडून अनेक जण गेले. अनेकांना सत्तेत येण्याचे निमंत्रण सत्ताधाऱ्यांकडून देण्यात आले. मात्र कोणत्याही परिस्थितीत खासदार शरद पवार यांना न सोडण्याचा निर्णय घेतला असून त्यांनी मोठ्या विश्वासाने पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. ही जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार असून जुन्या आणि नवीन कार्यकर्त्यांचा मिलाफ करत पक्ष संघटना बळकट करणार आहे. संपूर्ण राज्यात पक्षाची विस्कटलेली घडी बसवणार असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे पक्षाच्या झेंड्याखाली महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आणल्याशिवाय शांत बसणार नाही, असे त्यांनी सांगितले. आमदार शशिकांत शिंदे यांनी आक्रमक भाषण करत विरोधकांच्या खरपूस भाषेत समाचार घेतला.
पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी एका बाजूला सोपवली जात असताना कोरेगाव मतदारसंघातील विघ्न संतोषी मंडळींना विनाकारण गैरसमज पसरून कोरेगावात चुकीचे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. मी विरोधासाठी कधी विरोध केला नाही, मात्र तुमची मानसिकता चुकीची असून तुम्ही चुकीचे काम करत आहात म्हणून विधिमंडळात आवाज उठवला आहे. जो चुकीचे काम करेल त्याला शिक्षाही होणारच. त्यामुळे तुम्ही विनाकारण कोरेगावकर नागरिकांना भडकवण्याचे काम जरी केले तरी सत्य परिस्थिती जनतेच्या समोर निश्चितपणे आली आहे आणि येणार आहे. घनकचरा प्रकल्प असो अथवा तिळगंगा नदी प्रकल्प असो, विनाकारण जनतेमध्ये गैरसमज पसरून सत्ताधारी चुकीचे काम करत असल्याचा आरोप आमदार शिंदे यांनी केला. एकीकडे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, ठेकेदारांना द्यायला 89,000 कोटी रुपये नाहीत आणि दुसरीकडे आपले अपयश लपवण्यासाठी विनाकारण कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज पसरवले जात आहेत. मतदारसंघाची पुनर्रचना होणार, प्रदेशाध्यक्षपद मिळाले, आता तुमचे कसे होणार, तुमचे साहेब जावलीला जाणार, नवी मुंबईत जाणार असे कार्यकर्त्यांना बिंबवले जात आहे. मात्र मी आज स्पष्टपणे सांगतो, मी कुठेही जाणार नाही. मी कोरेगावकरांचे प्रेम कधीही विसरणार नाही आणि मी कोरेगावातच थांबणार आहे, असेही त्यांनी विरोधकांना ठणकावून स्पष्टपणे सांगितले. आमदार उत्तमराव जानकर यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना संताजी घोरपडे यांची उपमा दिली असून निश्चितपणे स्वराज्याच्या लढाईत संताजी घोरपडे यांनी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांना साथ दिली त्याप्रमाणे आमदार शशिकांत शिंदे हे खासदार शरद पवार यांना साथ देतील आणि राज्यात निश्चितपणे परिवर्तन घडवतील असा विश्वास व्यक्त केला. आमदार बाळासाहेब पाटील यांनी देखील आक्रमकपणे भाषण करत राज्य सरकारवर टीका केली. प्रारंभी कोरेगाव शहरात आगमन झाल्यानंतर सातारा जकात नाका येथे जेसीबीतून पुष्पवृष्टी करून आमदार शशिकांत शिंदे यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर आझाद चौक येथे देखील जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. उघड्या जीपमधून आमदार शशिकांत शिंदे, आमदार उत्तमराव जानकर आणि आमदार बाळासाहेब पाटील यांची शिवरत्न मंगल कार्यालयापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. कार्यक्रमामध्ये बीड जिल्ह्यातील भैयासाहेब देशमुख, सुनील माने, अजितराव पाटील चिखलीकर, दिनेश बर्गे, सतीश चव्हाण व संजय पिसाळ यांची भाषणे झाली. राजभाऊ जगदाळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले.
आरोप केले गेले. ते त्या सुलतानवाडीच्या कार्यकर्ता संप वगैरे आहे. मगाशी किरण वगैरे बाकीचे भेटले, गोरेवाडीतले काही लोक असतील. त्या रडीचा दाव किती करावा? आता कामं होत नाही म्हटलं तर आमचीच कामं झाली त्याची उद्घाटन करतात. तिथे सांगतं गोरेवाडीमध्ये आता ते घनकचऱ्याचा प्रकल्प आज शिंदे साहेब तिकडे टाकतात.
कोरेगावला सांगितलं की मोर्चा काढायचा, कोरेगावच्या या ठिकाणच्या असलेल्या ब्लू लाईनला शिंदे साहेबांनी हरकत घेतली म्हणून आता आपली घरं पाडली जातात. एक नाही, 10-10 विषय. खरं सत्य लपवायचं आणि चोरी करणारा चोर जो आहे तो लोकांच्या मध्ये असा दाखवतो की मी चोरी करत नाही, पण शिंदे साहेब आपल्याला विरोध करतात. तो आमचा आशय मगाशी दिनेशने उल्लेख केला. अरे कडवट शिवसैनिक आहे हो. मी महाविकास आघाडीच्या लोकांना एवढ्यासाठी म्हणतो, एक कार्यकर्ता कुठलाही असून द्या, ज्यावेळेला सत्कार घ्यायचा होता तर मी या सर्व आमच्या समितीला, आमच्या तालुका अध्यक्षांना सगळ्यांना सांगितलं, महाविकास आघाडीचा सत्कार घेऊया, एक संदेश इथून जाऊन द्या की आम्ही सगळे एकत्र येऊन या सातारा जिल्ह्यातून ही जातीवादी उपटून टाकण्याचा प्रयत्न करणार. काय त्याची चूक आहे? त्यांनी विरोध कशासाठी केला? तुमच्या चोरीसाठी केला. आणि ह्या चोरीसाठी विरोध करतोय म्हणून त्याला मुखवटा लावला. परवाच्या दिवशी मी आमदार झाल्या झाल्या माझ्याकडे लगेच अक्षय शिंदे नावाचा तळवड्याचा एक पोलीस आला आणि माझ्या घरामध्ये येऊन गेला. काय करेल मला माहित नाही, पण आला आणि फिरून गेला. मला माहित नव्हतं. मला नंतर फोन आला, एक हवालदार येऊन रेकी करून गेला. बोलो काही करतील, कदाचित महाराष्ट्रामध्ये आमचा बंदोबस्त वाढेल म्हणून आतलाच कुठला तरी काय षडयंत्र करण्याचा प्रयत्न होतो का मला माहित नाही. लोकसभेच्या वेळेला सुद्धा असंच झालं होतं. लोकसभेच्या वेळेला पुण्यापर्यंत पोलीस आले होते मला पकडायला. खरं त्यावेळेला पकडला असता तर मी खासदार म्हणून तिथं दिल्लीला गेलो असतो. त्यांना सांगितलं तुम्ही काय पकडायच्या भानगडीत पडू नका, हा माणूस 2 लाखांनी निवडून येईल. दिलदारपणा शत्रुत्वामध्ये असावा लागतो. त्याची संस्कृती आहे महाराष्ट्रात पूर्वीपासून. चव्हाण साहेबांवर टीका झाली नाही, पवार साहेबांवर टीका झाली नाही. सत्तेमध्ये असलेल्या प्रत्येकाला टीका करण्याचा विरोधकांना अधिकार असतो. पण आजचं राजकारणच बदलून गेलेलं आहे. कोळेवाडी सत्तेसाठी वापरला जातो आणि पैसा काढण्याचा धंदा करतो, पैसे वाटून निवडणुका जिंकल्या जात आहेत. हा इतिहास मला बदलायचा आहे. म्हणून मी माझ्या उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगेन, एक लढाई करूया.
निदान आपण लढून तर पार्टी उभी राहील ना. पुढे काय होणार, काय होणार, काय नाही होणार. गट रचना करताना पण सत्तेची एवढी मस्ती आहे ना, त्या आंबोड्यातलं आमचं एक गाव उचललं पाटील साहेब आणि ते टाकलं वाटा स्टेशनमध्ये. आणि ते राजू काका बोलला, तीनही गटामध्ये सरळ गाव ते वाटा स्टेशनला. म्हणजे अधिकाराचा उपयोग करून कशा पद्धतीने करावा. आणि तुम्ही शासकीय अधिकाऱ्यावर भरोसा ठेवू नका. 90% अधिकारी दबावाखाली काम करतायत. ते कोरेगावचे एक बल्लाळ आहे, मी नाव घेतो, त्यांना मी फोन केला. हे तरुण पोरावर गुन्हे खोटे खोटे टाकले जातात. काही हवालदार हप्ते गोळा करतात आणि हप्ते गोळा करून हे हवालदार दमबाजी करतात कार्यकर्त्यांना, मोकोका लावायच्या धमक्या दिल्या जातात. बल्लाळांना मी फोन केला, मला म्हणे मला कल्पनाच नाही, नक्की तुमचं न विचारता एखादा हवालदार येतोच कसा? आज आलाय तुम्ही, परत येण्याचे धाडस करून दाखवा. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमची असेल. साध्या साध्या कार्यकर्त्यांना तुम्ही धमक्या देता, साध्या साध्या कार्यकर्त्यांना दमबाजी करता. शासनाची यंत्रणा शासनापुरती मर्यादित असली पाहिजे, परंतु सगळ्या यंत्रणेला घेऊन जर तुम्ही दबावाचं राजकारण करत असाल तर एक उठाव मोठा झाला पाहिजे. त्या उठावाची क्रांती कोरेगावमधून पहिल्या प्रथम सुरू करण्याचा शब्द आज मला निश्चितपणाने द्या. मी आत्मविश्वासाने महाराष्ट्रामध्ये फिरेल आणि पवार साहेबांचा आणि माझ्या नेत्यांचा विश्वास प्राप्त करण्याचा प्रयत्न करेल. आणि 100% सांगतो, 2029ला काही केलं तरी सरकार आपलंच असेल. अशा प्रकारचं काम करण्याची भूमिका आपण घेऊया, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि मनापासून हृदयापासून सांगतो, माझ्या आयुष्यात मला काय मिळालं नाही तरी हरकत नाही, पण तुमचं प्रेम मिळालं हे खरं म्हटलं तर मला मी माझं भाग्य समजतो. हीच ताकद आणि शक्ती घेऊन पुढे जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.